संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनुष्य नगर आणि नगरपंचायतचे इलेक्शन जाहीर झालेले आहे त्याच धर्तीवर पुण्यामध्ये सुद्धा आज संध्याकाळी चार वाजेपासून आचारसंहिता लागू झाली आहे येणारी दोन डिसेंबरला हा इलेक्शन अस असणार आहे आणि पुण्यामध्ये चौदा नगरपरिषद आणि तीन नगरपंचायत या ठिकाणी हा इलेक्शन असणार आहे हा इलेक्शन करताना आवश्यक पोलिंग स्टेशन्स मनुष्यबळ ई व्ही एमची आवश्यकता आमच्याकडे अवेलेबल आहे Uh, सर्व जे मनुष्यबल आहे त्याची एक ट्रेनिंग आम्ही ऑलरेडी केलेली आहे सर्व जे नोडल ऑफिसर्स आहेत त्याची पण अपॉइंटमेंट केलेली आहे प्रिव्हेंटिव्ह ॲक् ॲक्शन जे घेण्याची आवश्यकता आहे जेणेकरून कुठल्याही प्रकारच्या लोन ऑर्डर निर्माण होऊ नये ते प्रिवेंटिव्ह ॲक्शन तातडीने घेण्यासाठी एस डी ओज आणि एस डी पी ओसला डायरेक्शन दिलेले आहे आणि सहा तारीखला नोटिफिकेशन इलेक्शन इलेक्शनबद्दलच्या निघतील आणि त्याच्यानंतर वेळाप्रमा पत्राप्रमाणे पुढचे जे नॉमिनेशन आणि बाकीची प्रक्रिया आहे ते पूर्ण केली जातील आणि इलेक्शन करण्यासाठी जे काही आवश्यकता आहे ते सर्व या ठिकाणी आम्ही व्यवस्थित पद्धतीने केलेली आहे आणि हा चांगल्या पद्धतीने इलेक्शन जे आहे ते पार पाडल्या जातील त्याचे आम्हाला संपूर्ण खात्री आहे आणि मॉडेल कोड ऑफ कंडक्टबद्दल आम्ही क्लिअर करतो की सध्या जे मॉडल कोड ऑफ कंडक्ट आहे ते म्युन्सिपल काउन्सिल एरियामध्येच लागू आहे संपूर्ण पुण्यामध्येच लागू नाही आहे मात्र कुठल्याही डिसिजन घेता घेताना त्याचा परिणाम डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली म्युनिसिपल काउन्सिल म्हणजे नगरपालिका किंवा नगरपंचायतवर नाही झाली पाहिजे अशा पद्धतीने हा मॉडेल कोड कोडखंड सध्या लागू आहे मित्रांनो अशीच नवनवीन माहिती ताजा अपडेट्स आणि खास व्हिडिओ पाहायचे असतील तर लगेचच आमच्या सहकारनामा नामा YouTube चॅनलला सबस्क्राइब करा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आताच पाहिलेल्या बातमीबद्दल तुमचं मत कमेंट करून आम्हाला जरूर कळवा तर मंडळी अपडेट रहा, कनेक्टेड रहा सहकार नामा सोबत